नमस्कार, कशा आहात सर्वजण? सर्वांना सर्वप्रथम श्री स्वामी समर्थ. तुम्हा सर्वांचा आजचा दिवस खूप छान असा आनंदाचा आणि आरोग्यदायी जाऊ देत ही श्री आई जगदंबेच्या आणि श्री स्वामी समर्थ महाराजांच्या चरणी प्रार्थना करते आणि आजच्या आपल्या सुंदर अशा व्हिडिओला सुरुवात करते. आजचा वार सांगते ताईंनो, आजचा वार आहे सोमवार, म्हणजे आजचाच व्हिडिओ तुम तुम्हाला आजच येणार आहे. आजचा वार आहे सोमवार आणि टायमिंग सांगते, सकाळचे पावणे सहा वाजलेले आहेत. साडेपाचला उठलेले होते. पाणी वगैरे गॅसवरती ठेवलं, बाकीच्या रूम झाडून घेतल्या, हॉलमध्ये आलेले आहे झाडायला आणि सगळे बेडशीट वगैरे चेंज करायचं होतं. आणि बाहेर आज आणखीन गेलेली नाही, कारण काय होतं थोडासा गारठा आहे, जास्त नाही पण आहे थोडासा गारठा, त्याच्यामुळे दार उघडलेलं नाही. म्हटलं आधी सगळं घरातलं आवरून घ्यावं आणि त्यानंतर बाहेर जावं. तर घरातलं बेडशीट वगैरे सोफ्यावरचं ह्या बदलायचं होतं, त्यामुळे म्हटलं सगळी घरं वगैरे झाडून घ्यावी. बेडशीट वगैरे बदलली आणि घरं झाडून घेतली की फरशा वगैरे पुसायला चांगलं वाटतं. आणि टिपॉय आवरायचा तसंच ठेवलेला आहे. टिपॉय म्हटलं जरा दुपारी आवरावा, कारण टिप टिपॉयवरती सुद्धा खूप धूळ झालेली आहे. दोन तीन दिवस झालं असं होतं बघा, थोडंसं इकडे तिकडे आपलं कुठल्या ना कुठल्या गोष्टीवरनं दुर्लक्ष झालं की घराकडे बघा अशी सगळीकडे धूळ धूळ होते. इकडे छान असं मस्त बेडशीट टाकून घेतलं. सकाळची वेळ आहे.
सकाळी सकाळी ही कामं करून घेतली की दिवसभर असं फ्रेश असं वाटतं. आणि त्यानंतर दुपारचे वगैरे ही बेडशीट वगैरे बदलणं किंवा पाच वाजता वगैरे बदलत असते बघा. ज्यावेळेस मी पाच वाजता झाडून काढायचं असते ना त्यावेळेसुद्धा कधी कधी इव्हनिंगच्या टायमिंगलासुद्धा बदलत असते. पण आज सकाळीच बदललं, कारण काल माझ्याकडून थोडासा बसले होते मी बेडवरती चहा पीत आणि त्यावेळेस माझ्याकडून चहा सांडला होता, त्यामुळे मी कालच बदलायचं तरी बदललं नाही, मग ते ठेवलं. आणि आज सकाळी सकाळी पहिलं बेडशीट बदललेलं आहे. ह्याच्यावरती काही कोण झोपत नाही, पण दिवसभर बसायला उठायला लागतं, त्यामुळे दुपारी वगैरे मी थोडंसं झोपत असते ह्याच्यावरती. आंघोळीच्या आधी जर मला ही कामं केली तर खूप फ्रेश वाटतं. आणि बघा एखाद्या दिवशी आपलं जर चुकून एखादं काम जर राहिलं, एखादी रूम जरी झाडायची राहिली तर अक्षरशः पारूस असल्यासारखं वाटतं. त्यामुळे मला नेहमी सवय आहे आंघोळीच्या आधी ही सगळी कामं क्लिनिंगची करायची. तर रोजची माझी नेहमीची नित्यनियमाने आंघोळीच्या आधी ही सगळी झाडलोट असते, घराची क्लिनिंग असते आणि बाहेरचीसुद्धा क्लिनिंग जे आहे ते आंघोळीच्या आधी असते. जर आपण आंघोळ करून जर ही क्लिनिंग केली तर आपल्या अंगावरती धूळ उडते आणि आंघोळ केल्यासारखं वाटत नाही. एखाद्या दिवशी जरी माझं कधी दारामध्ये सडा वगैरे मारायचा राहिला, पारुसं तर मी काढतच असते, पण दारामध्ये सडा मारायचा राहिला तरीसुद्धा मला असं कसं तरी वाटतं. त्यामुळे मला सकाळी उठले की पहिली ही सगळी घरातली अंगणातली स्वच्छता, साफसफाई, स्वच्छता करायची सवय आहे. आणि घरातलीसुद्धा काय होतं बघा, रात्रभर जी आपल्या घरामध्ये निगेटिव्हिटी किंवा जी काय जीवजंतू किंवा काही असेल, निगेटिव्हिटी असेल, तर ही रात्रभर जी आहे आपल्या घरामध्ये किंवा आपल्या घराच्या बाहेर जमा झालेली असते. त्यामुळे आपण घरात आंघोळ करायच्या आधी आपली घरं सगळी स्वच्छ क्लीन करून घ्यायची, त्यानंतर अंगण सगळं स्वच्छ क्लीन करायचं. क्लीन करायचं म्हणजे झाडू वगैरे मारायचा. पहिल्यापासूनची बघा, पहिल्यापासूनची ही परंपरा आलेली आहे. अगदी घरं झाडायची, घरं झाडत झाडत बाहेर जायचं, बाहेरचं सगळं अंगण वगैरे झाडायचं, त्यानंतर बाहेर अंगणामध्ये सडा मारायचा. ही पूर्वीपासूनचीच परंपरा आलेली आहे. आपण आपल्या आई आजीला बघतच आलेलो आहोत, तसेच आपण हे नियम जे आहेत ते आपण स्वतः लावून घेतलेले आहेत. तर बघा सगळं जे आहे ते अगोदर सगळी घरं झाडली, आता थोडासा म्हणजे उजडत आलेला आहे. आता काय होतं, आमच्या इकडं थोडंसं गवत आहे पुढं, त्यामुळं थोडीशी भीती वाटते अंधाराची दार उघडायची. आणि कसं आता बिबट्या वगैरे ही ते आता ह्या दिवसात फिरायला लागलेले आहेत, त्यामुळे थोडंसं जपूनच आपण आपलं स्वतः आता जास्त पहाटे उठायचं आम्ही हे केलेलं नाही, कारण आमच्या भागामध्ये बिबट्या फिरतोय, त्यामुळे पहाटेची खूप असं चारला पाचला उठायची, उठलं तरी घरं उघडायची धाडस होत नाही. त्यामुळे हे काही असं असं समोर गवत आहे भरपूर असं, त्यामुळे ह्याच्यामधून काय आलं तर आपल्याला समजत नाही आणि मग ती भीती पण वाटते. त्यामुळे आता थोडंसं उठायचं जरा लेटच केलेलं आहे, म्हणजे उठतो पण जी सकाळी दारं उघडून जी पहाटेची कामं करत होतो बाहेरची ती आता शक्यतो नाही. बघा काही ठिकाणी चोरांचा बोबटा असतो, काही ठिकाणी वाघ म्हणजे बिबट्याचा असतो. तर आमच्या भागामध्ये आता हे ह्या पंधरा दिवसामध्ये बिबट्याचं जे आहे ते थोडंसं वातावरण हे झालेलं आहे असं सांगतात, आलेलं आहे बिबट्या म्हणून. आपण काही पाहिलेलं नाही, पण थोडीशी सेफ्टी केलेली बरीच असते आपण आपली स्वतःची पण.
आतापर्यंत कसं ऊसामध्ये वगैरे फिरत होते, पण आता ऊसतोडी चालू झालेली आहे, त्यामुळे त्यांची लपायची जागा किंवा त्यांची वावरायची जागा जी आहे ती कमी झालेली आहे. त्यामुळे हे असे जिकडं गवत दिसतात, जिकडं असं हे दिसतं ना, त्या भागामध्ये आता त्यांचा वावर झालेला आहे. आणि बिबट्याने आता त्यांची ऊसतोड झाल्यामुळं त्यांचं जागा ज्या आहेत त्या राहण्याच्या ही झालेल्या असतात. स्था त्यामुळं ती अशी इकडे तिकडं कावरा बावरा फिरतात, शिकारीच्या नादाने म्हणा किंवा कशामुळे. तर बघा दारामध्ये खाली पाणी मारून घेतलं आणि हे पुसून घेतलं. कधी कधी मॉपने पुसते, कधी कधी असंच पुसते. आता सगळीकडे थोडं थोडं पाणी मारून घेतलं. जास्त पाणी मारल्यावर बी ओलकच होतं आणि पटकन सुकायला वेळ पण लागतो आणि दुकानामध्ये गिराईक येतात, त्यामुळे जरा जास्तच घाण होतं. मग मग थोडं थोडं पाणी मारलं. खाली अगोदर पाणी मारून घेतलं होतं बादलीमध्ये, फुल बादली भरून आणली होती. झाडून काढल्यानंतर पाणी मारलं. त्यानंतर सगळ्या पायऱ्या वगैरे पोर्च वगैरे पुसून घेतला. मध्ये पावसाळ्यामध्ये एवढं हिरवंगार असं गवत होतं आणि खूप उंच उंच गवत झालेलं आहे. हे आपल्याला दिसायला बारीक दिसतंय, आता वाळायला लागलेलं आहे. आता थोड्या दिवसांनी थोडंसं आणखीन वाळलं की मी सगळं ते पेटवून देणार आहे. झालं तर झालं रिकामं, पण कशाची आपल्याला इचुकाट्याची किंवा बाकीच्या कुठल्या गोष्टीची भीती नाही. तर सगळं फायनली पोर्च वगैरे झालेलं आहे. दारामध्ये थोडंसं पाणी मारलं. दुकानाची ह्यांनी पूजा वगैरे करून घेतली, कारण ह्यांची आंघोळ अगोदर झाली होती माझ्या अगोदर. आता दोन तीन दिवस झालं, आता तेच लवकर आंघोळ करतात. कधी आमच्यात माझी असते, कधी त्यांची असते. तर म्हटलं सकाळी आणि माझं पाणी तापलेलं नव्हतं, आणखीन वेळ होता, पाणी तापलं नव्हतं, त्यामुळे मग मी लगेच माझं हॉल पण पुसायला घेतलेला आहे. माझी घरं वगैरे सगळी झाडून काढून होईपर्यंत, बाहेरचं दारा दारातलं पुसून होईपर्यंत पाणी तापलेलं असतं. पण काय होतं, हे पटकन जातात आणि आंघोळ करतात, त्यांना पण जास्त वेळ बारूस बसायला आवडत नाही, त्याच्यामुळे ते त्यांचा नंबर लावतात. मग त्यानंतर त्यांनी मला पाणी ठेवलं की मग माझं पाणी तापायला जरा वेळ लागतो. गॅसवरती पाणी ठेवलेलं आहे. मग म्हटलं अजून तापलं नव्हतं, डोकं पण धुवायचं होतं, त्यामुळे म्हटलं जरा तापू द्यावं. आणि मग सगळं जे आहे ते आपलं हॉल फक्त पुसून घेतला. किचन हे बाकीच्या रूम ज्या आहेत त्यानंतर पुसल्या, आंघोळ झाले की लगेच. त्यानंतर साडी घालून पूजा वगैरे करून घेतली.
सकाळचं छान असं वातावरण आणि तुळशीची पूजा करायला इतकं छान वाटतं की बस. आपण आता काय होतं, आमच्याकडं वारं खूप सुटलेलं आहे, मोकळं पटांगण आहे, त्यामुळे दिवा काही सकाळी तुळशीला लावत नाही, संध्याकाळी लावत असते. माझ्याकडं जो तुळशीचा दिवा आहे तो लावत असते, कधी पंतीमध्ये लावत असते. तर छान असं मस्त वातावरण झालेलं आहे सकाळचं. पण आज सूर्यदेव जे आहेत ते काय आणखीन उगवलेले नाहीत, कारण काय होतं हल्ली थोडंसं आभाळ येतं आणि आभाळ आले की मग सूर्य उगवायला जरा वेळच लागतो, त्यामुळे सूर्याला अर्घ द्यायचंसुद्धा राहून गेलं, आज उगवलंच नाहीत, त्यामुळे वरती गेलेच नाही टेरेसला. म्हटलं आणखीन ऊनच आलेलं नाही, सूर्य उगवल्याशिवाय सूर्याला अर्घ देता येत नाही, आपल्याला सूर्य दिसला पाहिजे अर्घ देत असताना. इकडे एडी वाकडी तुळशीपुढे रांगोळी काढून घेतली, तर रांगोळी ही महत्त्वाची. तर आज काही पंती वगैरे लावलेली नाही, कारण आज वारं खूप होतं सकाळी सकाळी बघा आभाळ होतं आणि वारं होतं, त्यामुळे तुळशीची पूजा करून घेतली आणि लगेच इकडं दारामध्ये रांगोळी वगैरे काढून घेतली. दारा दारामध्ये सगळं स्वच्छ क्लीन केलेलं असलं की सकाळी पटकन आपल्याला आंघोळ झाली की पटकन रांगोळी काढून घेता येते. जशी जमेल तशी पटापट सकाळची का कामाची घाई असते, त्यामुळे जशी जमेल तशी पटकन अशी रांगोळी काढून घेतली. तर आज कमळाची रांगोळी काढलेली आहे, बघू शकताय. मला कमळ हे खूप म्हणजे खूप आवडतं दारामध्ये काढायला आणि इझी पण असतं. पटकन आपल्याला ज्या दिवशी खूप घाई असेल किंवा हे असेल तर पटकन होणारी अशी रांगोळी आहे बघा ही कमळाची. मस्त असं छोटंसं कमळ काढलेलं आहे आणि त्याला थोडीशी डार्क करून घेते. काय होतं, रांगोळी काढत होते आणि आज हे जरा थोडंसं बाहेर गेले होते, चहा पाणी केला, आंघोळ झाली, चहा पाणी केला आणि थोडंसं दुकानाची पूजा करून थोडं बाहेर गेले, त्यामुळे दुकान मलाच हे करावं लागत होतं, बघावं लागतं. काय होतं हे नसले की मग माझी अशी धावपळ होते. मग मी रांगोळी काढताना अक्षरशः दोन वेळा उठले, गिराईक आलं की तिकडं पण चालू असतं, इकडं पण चालू असतं, उठायचं मध्येच परत व्हिडिओ बंद करायचा, त्यानंतर तिकडं जायचं यायचं, परत आपलं राहिलेलं काम करायचं. अशी माझी सकाळची धावपळ होती बघा. दुकानं कर बघत बघत करायचं म्हटलं की मग माझी खूप धावपळ होते. इकडे उंबऱ्याला परवा दिवशी लेपन केलेलं होतं, ते लेपन तसंच आहे, आता गुरुवारीच करायचं त्याच्यावरती, म्हणून ते लेपन फक्त मी पाणी मारून उंबरा पुसून घेतलेला आहे. पिवळा पिवळा छान असा उंबरा दिसतोय, तसाच लेपन काही केलेलं नाही पण उंबरा पिवळा दिसतोय, कारण त्या दिवशी लेपन केलेलं होतं. आणि एकदा लेपन केलं की आठवडाभर जातं बघा ते उंबऱ्यावरती. रोज आपण पाणी टाकून पुसून घेतो तरीसुद्धा आठवडाभर ती आहे ते उंबरा पिवळा दिसतोच दिसतो. आणि हल्ली आपण सारखं करतो त्यामुळे उंबरा कायम पिवळा दिसणारच. इकडे छान अशी दोन्ही साईडला गोपद्माची रांगोळी काढून घेतली, कारण आज छाप वगैरे तसंही छाप कधीतरीच टाकते मी दारामध्ये.
देवघरासमोर असतात मात्र कधी कधी छाप, पण हाताने रांगोळ काढलेली चांगली असते. आपण जेवढी आपल्या हाताने बोटाने रांगोळ काढू तेवढी आपल्या मागची येडापिडा जी आहे ती कमी होत असते असं म्हणतात. पूर्वीचं म्हण आहे, आता जुने लोकं म्हणायचे पण आपण पण म्हणतो. म्हणून आपण आपल्या पाची बोटाने थोडी का होईना पण रांगोळी काढली पाहिजे. आता पहिले पूर्वी म्हणायचे म्हणून मी पण म्हणते, मला पण जास्त काही त्याच्याविषयी माहिती नाही, पण आमच्या आईसारखं म्हणायचे कधीही छापणी रांगोळी काढायची नाही, हातानेच रांगोळी काढायची, कारण आपल्या मागची दरिद्री जी आहे ती कमी होत असते, जात असते आणि लक्ष्मी जी आहे ती आपल्या घरामध्ये येत असते, त्यामुळे हातानेच रांगोळी काढायची. तर बघा आता ती काऊ मिळते ना, तर ती काऊ एक आणणार आहे रांगोळीमध्ये, इतकी छान दिसते ना काऊ टाकून रांगोळी, म्हणजे ती चॉकलेटी कलर असतो बघा, त्याला पूर्वी काऊच म्हणायचे, मग आता काय म्हणतात काय माहिती नाही, पण आमच्या भागात तर काऊच म्हणतात. आता ती एक आणते थोडीशी, म्हणजे खूप छान दिसते आणि आमच्याकडे मिळते पण, त्यामुळे ते खूप छान दिसते रांगोळीमध्ये आणि मला आवडते पण ती काऊमध्ये रांगोळी. तर आणल्यानंतर आता ह्या बुधवारी बाजार असतो ना, तर बुधवारी ह्यांना सुट्टी असते, मग त्यांना आणायला सांगते. त्यानंतर बघा रांगोळी गुरुवारी काढते मी काऊ, अशी काऊची रांगोळी भरून. इकडे उंबऱ्यावरची रांगोळी काढायचं चालूच होतं, तोपर्यंत लगेच आणखीन एक गिऱ्हाईक आलं, त्यामुळे पूजा केली पटापट आणि गिऱ्हाईक द्यायला गेली. तर असं होतं बघा, सकाळी सकाळी हे घरात नसले की माझी इतकी धावपळ होती. आज थोडे ते बाहेर गेलते, त्यामुळे मला हे डबलचं जे आहे ते मला इकडचं पण बघायचं आणि तिकडचं पण बघायचं. तर असंच घ घरात एकटे असले की धावपळ होते, दुकानाचं बघायचं, घर बघायचं, बाहेरचं सगळं छान असं पटकन आवरून घेतलं आणि परत आलेले आहे बघा आपल्या स्वामींकडं. स्वामींना मस्त अशी कोमट पाण्याने आंघोळ घालून घेते, मस्त अशी स्वामींची आजची पूजा करणार आहे. तर आता बघा गारठा आहे, त्यामुळे स्वामींनासुद्धा असं मऊ मऊ वस्त्र जे आहे ते आज मी घालणार आहे स्वामींना. तर बघा स्वामींची पूजा करत असताना मी कुठला कुठलं गाणं किंवा काय गुणगुणत असते, मला खूप आवडतं ते मी तुम्हाला म्हणूनसुद्धा दाखवते बघा. जी जी इच्छा मनी धरावी पूर्ण तुम्ही करता, जे जे तुमच्या मनात येईल करून दाखविता, भूत भविष्य वर्तमान हे तुमच्या हातात, महाकाळ हा तुम्हा पुढे होई भयभीत, तुम्हा पाहणे तुम्हास स्मरणे घेई दर्शन, भाग्याविन या गोष्टी साऱ्या येतीन घडून, तुमच्या चरणी सतत आमुची वाढावी निष्ठा, अयोग्य गोष्टी आम्हाला हो वाटाव्या विष्ठा. तर बघा असं काही ना काही काही ना काही स्वामींचं गाणं गुणगुणत असते मी आणि अशी माझी पूजा कधी होते ही सुद्धा कळत नाही. पटकन अशी माझी पूजा झालेली आहे. असं वाटतं की आणखीन करतच राहावं करतच राहावं. इकडे बघा स्वामींना छान असं मस्त जास्वंदाचं फूल आज आमच्या इथलं आलेलं होतं आणि मी नेहमी हे जास्वंदाचं फूल उमललं की मी स्वामींनाच वाहत असते. आता दोन उद्या पण एक येईल बघा, आज एक आलेला आहे. कारण कळ्या खूप एका पाठोपाठ एक एका पाठोपाठ एक जे आहे ते हे होतात आणि थोडी मध्ये थंडी सुटली होती त्यामुळे मागच्या आठवड्यात एकही फुलं आलं नाही, पण ह्यावेळेस मात्र आता भरपूर कळ्या आलेल्या आहेत. तर रोजचं मात्र एक दोन एक दोन अशी फुलं उमलतात. झाड अगदी छोटंसं आहे पण स्वामींना वाहील एवढी फुलं त्याला निघतात, म्हणजे रोजचं एक जरी निघलं तरी बास होतं. आणि इकडे बघू शकता आज स्वामींना पोशाख जो आहे तो गरम असा मस्त असा घातलेला आहे आणि गरम कपडेसुद्धा बघा आपण स्वामींना शिवले पाहिजे. तर बघा माझ्याकडे रुमाल होता, त्या रुमालाचंच मी हे वस्त्र शिवलेलं आहे. नवीन रुमाल डीमार्टमधून आणले होते, त्याचं हे एक वस्त्र शिवलेलं आहे. आता करत आहे मी नित्य देवपूजा. तर नित्य देवपूजा मी तुम्हाला खूप दिवस झालं दाखवीन दाखवीन म्हणत होते की मी कशा पद्धतीने देव धुते, कारण काय होतं व्हिडिओ खूप मोठा होत जातो, देव जास्त आहेत, सगळे देव धुईपर्यंत व्हिडिओ खूप मोठा होतो. तर बघू शकता अशा पद्धतीनं आज काही मी पाण्यानेच फक्त म्हणजे देव धुते. ज्या दिवशी खूप असं म्हणजे एखाद्या दिवशी खूप क्लिनिंग करून देव धुवायचं म्हटलं की पंचामृत एका वाटीमध्ये घेत असते आणि त्याने पंचामृताने थोडे थोडे देव घासते म्हणजे चोळते आणि त्यानंतर वरून आपलं कोमट पाणी ओतते. म्हणजे काय होतं देव चमकतात आणि व्यवस्थितही होतात. काय होतं पितांबरीने देव घासले की त्याचा कलरही चेंज होतो आणि त्यानंतर थोड्या दिवसांनी आणखीन परत आहे असेच होतात. त्यामुळे पितांबरीचा वापर मी करतच नाही देवांना पहिल्यापासूनच. कुठलंही केमिकल किंवा कुठलेही काहीही वस्तू ज्या आहेत ती मी देवांना वापरत नाही. मला ज्यावेळेस असं वाटतं की देव स्वच्छ करावे त्यावेळेस मी एका डिशमध्ये भरपूर असं दही घेत असते, त्यामध्ये लिंबू पिळत असते आणि त्याने मस्त असे देव जे आहेत ते हाताने चोळत असते, देव छान निघतात. असंच आपले देव जास्त घाण व्हायचा प्रश्नच येत नाही, कारण आपण लावतो चंदन, पण काय काय चंदन बघा चिवट असतं. माझं हे यावेळेसचं जे आहे ना चंदन मला काही मिळालेलं नाही, कारण ज्यावेळेस मी अक्कलकोटला जाते ना तिकडूनच मी डब्या घेऊन येत असते, पण आता खूप दिवस झालं जाणं नाही झालं, त्यामुळे चंदन संपलेलं आहे. आणि हा अष्टगंध जो आहे तो खूप डार्क आहे, देव खूप असे हे होतात ऑरेंज ऑरेंज, पाणीसुद्धा बघितलं किती निघले पाणी, त्यामुळे आता थोडंसं घाण होतंय. त्यामुळे बघा देवावर थोडासा ऑरेंज ऑरेंज कलर आल्यासारखा होतो बघा. पण आता ज्या दिवशी निवांत टायमिंग असेल त्या दिवशी मी असे देव साफ करते आणि भरपूर असं वाटीमध्ये दही घ्यायचं, लिंबू घ्यायचं आणि सगळे देव व्यवस्थित असे क्लीन करायचे. त्यानंतर दोन पाण्याने धुवायचे आणि शेवटी परत कोमट पाण्याने धुवायचे. म्हणजे जर चिकट वगैरे काय राहिले असेल ते सुद्धा निघतं आणि कोमट पाण्याने कधीही देव धुवायचे तर छान असं मस्त चमकतात सुद्धा बघा. आणि साफ करायचं म्हटलं तरी पण आपल्याला दह्याने म्हणजे पंचामृताने साफ करायचं असतं देव. तर अशा पद्धतीने माझी देवपूजा चालू आहे. सगळ्या देवांना एकदा व्यवस्थित अशी आंघोळ घालून घेतली, त्यानंतर सगळे देव पुसून असे जागेवरती मांडते आणि त्यानंतर बघा सगळ्या देवांना गंध लावायचा, आईसाहेबांना मळवट लावायचा असतो, त्यामुळे मळवट भरायचा असतो, त्यामुळे त्यांना मी पाठीमागं ठेवलेलं आहे. कारण काय होतं, मळवट भरायला हात आपलं परत कुंकू आणि हळदी कुंकू आणि लाल होतात, मग ते नंतर बाकीच्या देवांना बोटं लागतात तिकडे तिकडं, त्यामुळे मी मळवट भरायचा असतो आईसाहेबांना, त्यामुळे मग मी त्यांना लास्ट ठेवते आणि व्यवस्थित असा रीतसर त्यांना असं व्यवस्थित छान टापटीपमध्ये मळवट भरते आणि मग देवघरामध्ये ठेवत असते. सगळ्या मूर्त्या छान अशा पुसून घेतलेल्या आहेत. आणि आता बघा, बघू शकताय तुम्ही, मळवट भरायच्या आधी थोडंसं ती चंदन जे आहे, अष्टगंध आहे ना, तो थोडासा कालवलेला लावला की त्याच्यावरती हळद चांगली दाबून बसते, त्यामुळे मी नेहमी अगोदर ते लावून घेते, त्यानंतर हळदीनं आईसाहेबांना मळवट भरते आणि त्यानंतर कुंकवाचा टिक्का देत असते. तर अशा पद्धतीने मी आईसाहेबांना मळवट भरत असते. रोज असतो बरं का माझा नित्यनियमाने, रोजच्या पूजेमध्ये मी आईसाहेबांना अशाच पद्धतीने मंग मळवट भरते. असं नाही की मी फक्त मंगळवारीच भरते किंवा शुक्रवारीच भरते, पण रोज नित्यनियमाने मी अशीच माझी पूजा असते. तर आज तर आहे सोमवार, छान अशी पूजा मस्त. आता सगळ्या देवांची जी आहे ती गंध लावून झालेला आहे. पंचोपचारी पूजा म्हणजे मी तुम्हाला नेहमी सांगते पंचोपचारी पूजा कशी असते माझी. आता आंघोळ घालून घेतली, गंध लावून घेतला, आता फुलं वाहून घ्यायची. त्या अगोदर म्हटलं रांगोळी काढून घ्यावी, कारण काय होतं आपली देवपूजा किती पण आपण सुंदर देवपूजा करूया आणि रांगोळी नसेल दारामध्ये किंवा देवघरासमोर तर खूप सुनं सुनं वाटतं.
रांगोळीसुद्धा बघा आपल्या पूजेचाच एक भाग आहे. आपली
त्यामुळे रांगोळीलासुद्धा तितकंच महत्त्व आहे आपल्या पूजेमध्ये. त्यामुळे रांगोळी ही दारामध्ये किंवा आपल्या देवघरासमोर हे रोजचे नित्यनियमानं असली पाहिजे. मध्ये काढलेला आहे वारांचा छाप, म्हणजे सोमवार आहे तर सोमवारची रांगोळी आणि कडेने स्वस्तिक काढलेले आहेत. स्वस्तिक हाताने काढले आणि छाप जो आहे तो छापने काढलेला आहे. आणि मस्त अशी झेंडूची छान फ्रेश फ्रेश फुलं, त्यानंतर बिजलीची फुलं, इतकी छान मस्त आज देवपूजा झाली ना. फुलं असली की खूप प्रसन्न वाटतं बघा देवघरामध्ये देवपूजा करायला. आता मार्गशीर्ष महिना जसा लागलेला आहे तसं रोजच्या रोज मला फुलं हे आणून देतात.
रात्रीच येताना आणतात, त्यामुळे मग मला फुलाचं काही जास्त होत नाही आणि मी फ्रीजमध्ये ठेवत असते, दुसऱ्या दिवशी देवपूजा करताना वाहत असते. तर सकाळी सकाळी एवढ्या लवकर इथलं मार्केट उघडलेलं नसतं फुलांचं, त्यामुळे सकाळी लवकर फुलं मिळत नाहीत, पण संध्याकाळी उशीरपर्यंत मिळतात.
माता की जय. आई राजा उदे उदे सुख करता दुःख हरता वार्ता विघ्नाची नुरवी पूर्वी प्रेम कृपा जयाची सर्वांगी सुंदर उटशेंदुराची कंठे जळके माळ मुक्ता फळाची. जय देव जय देव जय मंगलमूर्ती हो श्री मंगलमूर्ती. दर्शन मात्रे मन स्मरणे मात्रे मन कामना पूर्ती. जय देव जय देव. रत्न खचित गौरा तुझ गौरी कुमरा चंदनाची ओटी कुमकुम केशोरा हिरे जडित मुकुट शोभतो भरा रुंझुनते नूरपूर्वे चरणी घागरिया. जय देवी जय देव जय मंगलमूर्ती हो श्री मंगलमूर्ती. दर्शन मात्रे मन स्मरणे मात्रे मन कामना पूर्ती. जय देव जय देव. लंबोदर पीतांबर परिवल वंदना सरळ सोंड वक्रतुंड त्रिनयना दास रामाचा वटपाहे सजना संकष्टी पावावे निर्वाणी वृक्षावे सुरवल गजवदना. जय देव जय देव जय मंगलमूर्ती हो श्री मंगलमूर्ती. दर्शन मात्रे मन स्मरणे मात्रे मन कामना पूर्ती. जय देव जय देव जय मंगलमूर्ती.
चला तर मैत्रिणींनो, तुम्हाला आजचा व्हिडिओ कसा वाटला हे नक्की कमेंटमध्ये सांगा. व्हिडिओ आवडला तर व्हिडिओला एक लाईक आणि चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. श्री स्वामी समर्थ. जय जय स्वामी समर्थ.